नमस्कार मंडळी, तुमचं superbIndian चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आता अंधार दिसतोय तुम्हाला, आम्ही चाललो आहे हरिश्चंद्र गडाच्या दिशेनं. तर रात्रीच्या नऊच्या सुमारास आम्ही गडाच्या पायथ्यापासून ट्रेकिंगला सुरुवात केली. अंधार खूप होता. हां चला, आमच्याकडे बॅटऱ्या होत्या, त्यामुळे टेन्शन नव्हतं. सर पुढचं काही दिसत होतं, बाकी सगळीकडे काळोख. काय आम्हाला टेन्शनच नव्हतं कसलं, की आम्हाला फक्त हरिश्चंद्रगडावर जायचं आहे. एकच ध्येय दिसत होतं की पोचायचं आहे वर गडाला पोचायचं आहे आणि स्टे करायचं आहे, मस्तपैकी नाईट स्पेंड करायची. असं करता करता काळोखातून आमचा मार्ग सापडत आम्ही गडाच्या दिशेने वाटचाल करत होतो. आणि असं करता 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 मस्त मजा घेत, मस्त गप्पा गोष्टी करत आम्ही पोचलो गड्या गडावर. तिथे गेलो, भूक लागली होती, तर तिथे एक मस्त एक दादा होते, त्यांनी पिठलं भाकरची सोय करून ठेवली होती. मग आम्ही तिथे गेलो, मस्त की शंभर रुपयामध्ये पिठलं भाकर खाल्लं, मस्त वाटलं.
स्टार्ट या.
टेंट लावला, तिथे शांत थांबलो, गाणे ऐकले आणि झोपलो. असं करता करता झोप म्हणजे आली, तीन तास झोपलो आम्ही, पण मस्त झोपलो. आणि सकाळी उठलो आम्ही किती साडेपाच ते सहाच्या दरम्यान, आणि आवरलं वगैरे, बघतोय चला आपला सूर्योदय बघू आता. बघतोय तर ह्या हरिश्चंद्रगडाच्या ज्या जे की जी डोंगर, आता ही डोंगररांग ही सह्याद्रीची आणि हरिश्चंद्रगड हा हरिश्चंद्र गडचा कडा आपल्याला दिसतोय. ह्याला आपण कोकण कडा बी म्हणतो. कोकण कडा आता थोडा उजेडल्यानंतर आम्हाला ते बघायला दिसतंय. मित्राला तर मोह आवरत नव्हता की कसा दिसेल कसा नाही, तो त्यांनी हा व्हिडिओ काढलेला आहे, तर हा तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. आणि आपण म्हणतो आता कॅमेऱ्यामध्ये आम्ही कॅप्चर केलं आहे, पण आपण स्वतः तिथं जाऊन ते बघणं, ते अनुभवणं, ते खरंच अविस्मरणीय आहे. आणि ते तुम्ही, मी तर म्हणतो की बघायला पाहिजे. हा जन्म आपल्याला एकदाच दिलेला आहे आणि आपण ह्या महाराष्ट्रभूमीमध्ये जन्म घेतलेला आहे, तर आपण ह्या महाराष्ट्राचं जे की महान सौंदर्य आहे हे आपण खरंच न्याहाळलं पाहिजे. असं मृत्यू जेव्हा येईल तेव्हा येईल, पण त्याच्या आधी फिरून घेतला पाहिजे बाबा. काय सांगता येते, तुम्ही बघू शकता की अरे आम्हाला तिथून निघवत नव्हतं माहिती का, इतकं सुंदर वातावरण. आम्ही ना जे काय सांगू की प्रत्येक गोष्ट न्याहाळत होतो. हा पुढचा जो तारामतीचा डोंगर आहे तो पण इतकं न्याहाळ न्याहाळत होतो की बाप, म्हणजे इतकं सुंदर वातावरण. तुम्ही ना या, तुम्ही नक्की या, एकदा तरी या आणि बघा. आता तुम्हाला इथं माहिती आहे पुढे एक मंदिर आहे, तर त्याचेही आता फक्त एका पिलरच उभं आहे. तर तिथं आम्ही गेलो आणि महादेवाची गर्जना केली. तिथून परत आम्ही आलो की बाबा म्हणलो की हा कडा आपल्याला परत बघायचा आहे. आणि मी आलो आणि हा बघत होतो.
तर तुम्ही पण बघून घ्या. मित्र म्हणतोय मला आता इथेच बसायचं आहे, थोडा गप्पा गोष्टी करून मस्त थंडगार वाराची चुळूक आपण आपल्या अंगाला लावून घेऊ. मित्राला म्हटलो चल निघ, नाही म्हणे मला थांबायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता की आम्ही काय एवढं रिस्की स्पॉटला थांबलो नाही. तुम्हाला ही व्हिडिओमध्ये तसं दिसतंय पण खूप छान आहे, तुम्ही या व्हिजिट करा.